amaravati जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर ते म्हैसपूर रस्त्याचं डांबरीकरणाचं काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या मागणीचं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षकांना सादर करण्यात आलं.
वाठोडा शुक्लेश्वर ते म्हैसपूर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने या मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहेत. या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनचालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे या रस्त्यावर अपघाताच्या घटना वाढल्या आहेत. यापूर्वी अनेकदा डांबरीकरण करण्याबाबत निवेदन देण्यात आलं, मात्र निवेदनाची दखल न घेतल्यामुळं या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम त्वरित सुरू करण्यात यावं, असं न झाल्यास येत्या सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला.
गाव आहे, साडे अकरा ज्योतिर्लिंगाचं शिव मोठं मंदिर आहे. अशी असं असताना सुद्धा आमचा नागरिकांवर हा अन्याय होत आहे. या अन्यायाच्या विरोधात आम्ही येणाऱ्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून वाठोडा शुक्लेश्वरचे सरपंच, वाठोडा शुक्लेश्वरचे उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य आणि त्यांच्या समवेत आम्ही सर्वजण या कार्यालयाच्या समोर पेंडॉल ठोकून तिथं आमरण उपोषणाला बसणार आहोत. त्या संदर्भात आज आम्ही आत्ताच गिराशे मॅडमला निवेदनसुद्धा दिलेलं आहे.